नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. अंध मुलाने स्पर्धा परीक्षेत मिळवले यश, समाधान काळुगडे यांचे होत आहे सर्वत्र कौतुक. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील समाधान विश्वास काळुगडे यांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून स्टेट बँकेच्या क्लार्क या पदासाठी यश संपादन केल्यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. समाधान काळुगडे ही इयत्ता चौथीपर्यंत त्यांची दृष्टी चांगल्या प्रकारे होती. काचबिंदू झाल्याने त्यांची दृष्टी हरपली. त्यानंतर त्यांच्या जीवनात खडतर प्रवास सुरू झाला. समाधान हे लहान असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झालं होतं. त्यानंतर आई यांनी 2 मुली व 1 मुलगा असा परिवार सांभाळत समाधानचे शिक्षण पूर्ण केलं. पलूस येथे अंधशाळेत शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांना मिरज येथील अंधशाळेमध्ये शिक्षणासाठी जावं लागलं. मिरज येथील शाळेतील शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना मुंबईला जाण्यासाठी जी. व्ही. कुचेकर शिक्षकांनी फार मोठी मदत केल्याचे काळुगडे यांनी सांगितलं. 2009 साली पहिल्यांदा मुंबईला गेल्यानंतर सोलापूरचे नितीन मुळगे सर यांनी मुंबईमध्ये खूप मोठी मदत केली व शिराळा तालुक्यातील सातवे गावचा मित्र अभय पाटील यांनी देखील खूप मदत केल्याचे सांगितले. शिक्षण त्यासाठी जात असताना एक वेळ मी ट्रेनच्या पटरीमध्ये पडलो होतो. त्यावेळी एका व्यक्तीने माझ्या हाताला धरून मला बाहेर ओढलं व त्यामुळे माझा जीव वाचला असल्याचे त्याने सांगितले. मुंबईकर हे दुसऱ्यांना खूप सारी मदत करत असतात. मुंबईकरांच्यामुळे माझे जीवन रंगीन झालं आहे. घरची परिस्थिती हालाकीची असल्याने शिक्षणासाठी पैसे कमी पडायचे. या काळात मी लोकांची मसाज व मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या लोकांचीही मसाज करून त्यातून पैसे मिळवून शिक्षण पूर्ण केलं. मसाज चांगल्या प्रकारे करता यावा यासाठी मी कोर्सही केला. त्यातून मिळणारे पैसे शिक्षणासाठी वापरले. 7 ते 8 वेळा मी स्पर्धा परीक्षा दिल्या. त्यानंतर मला स्टेट बँकमध्ये क्लार्क या पदासाठी निवड झाली. या यशाचं श्रेय मी माझी आई व मोठी बहीण यांना देतो. माझ्या मोठ्या बहिणीने माझ्यासाठी खूप सारी मदत केली आहे. काळुगडे व त्यांचे मित्र हे बँकेत नोकरी लागल्यापासून 1-2 तारखेला आपल्या पगारातील काही रक्कम अनाथ आश्रमास दान देत आहेत.
का होतं हे मी बघून त्याच्यामध्ये सुधारणा करून मी पुढे एक्झाम देतच राहिलो आणि शेवट 2023मध्ये माझे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये निवड झाली. म्हणजे क्लर्क या पदासाठी 2 एक्झाम पास होऊन मी सिलेक्ट झालो. सर्वात प्रथम मला जे आज मी इथं आहे ते सर्वात प्रथम माझ्या आईमुळे, कारण आईने जर लहानाचं मोठं, माझे वडील लहानपणीच गेले, 94ला गेले माझे वडील, त्यावेळी मी 7-8 वर्षाचा होतो आणि त्याच्यानंतर आईनेच आमचा सांभाळ केला, तिनेच लहानाचं मोठं केलं.
दुसरं जे म्हणजे माझी बहीण, माझी मोठी बहीण, ती आई समान आहे मला. तिने मला खूपच म्हणजे शिक्षण क्षेत्रात आज मी जे जॉबच्या ठिकाणी आहे तिथपर्यंत जाण्यासाठी तिने मला खूपच मदत केली. कारण ती जर नसती तर आज हे करूच शकलो नसतो मी. आणि माझे जे म्हणजे प्रत्यक्षात स्पर्धा परीक्षेमध्ये मला दोन लोकांचं मार्गदर्शन चांगलंच भेटलं. माझे एक सर आहेत, तर सामाजिक कार्य, त्यांचा जॉब वगैरे पूर्णपणे वेगळा आहे, ते TCSमध्ये आहेत. आणि म्हणजे ते नितीन मुळगे त्यांचं नाव, नितीन सर, ते सोलापूरचे आहेत. आणि ते त्यांचं विशेष म्हणजे त्यांचं एक हे सांगावं असं वाटेल मला, त्यांनी जवळजवळ आत्तापर्यंत 40-42 मुलांना म्हणजे असं मदत केली आहे. म्हणजे माझा एक मित्र अभय पाटील, त्याचं तर मार्गदर्शन खूपच, मी 2010ला माझी त्याची ओळख झाली, त्यांनी खूपच मार्गदर्शन केलं. म्हणजे प्रत्येक आत्ता पण माझं बँकिंग क्षेत्रात मी काय म्हणजे काय मला प्रश्न पडले तर मी त्याला प्रश्न विचारत असतो. त्याचं मार्गदर्शन खूपच मला भावलं मनाला. आणि त्याने तो पण आज स्टेट बँक ऑफ इंडियातच आहे, त्याचंच मार्गदर्शन मला या स्टेट बँकेत जाण्यासाठी उपयोगी पडलं, कधीच विसरू शकत नाही. मी मुंबईमध्ये होतो आणि मुंबईमध्ये मी शिकत होतो, शिकत असताना म्हणजे कॉलेज करत होतो आणि इकडं विशेष म्हणजे कॉलेज पण करत होतो आणि इकडं स्पर्धा परीक्षेच्या एक्झाम पण देत होतो, म्हणजे 10वी 12वी. पण त्यावेळी काय व्हायचं, मला आर्थिक मदतीची गरज होती, पण ते मी घरून पण घेऊ शकत नव्हतो. घरून पण म्हणजे घरची परिस्थितीच नव्हती तशी. मग मला म्हणजे मी तर पहिल्यापासूनच पुस्तके वगैरे वाचण्याचा छंद होता. आपले कर्मवीरांना त्यांनी जे शिका आणि कमवा हे त्यांचे हे आहे, म्हणजे ते शिकता शिकता त्यांना काम करण्याची मुलांना सवय असावी, हे त्यांचं हे होतं. तेच मला मनावर हे झालं आणि मी मसाज एक्युप्रेशर म्हणून कोर्स असतो, तो 6 महिन्याचा असतो, तो मी पूर्ण केला. मी म्हणजे आतापर्यंत मी जे प्रवास पूर्ण केला, जे म्हणजे स्पर्धा परीक्षांचा म्हणा, याच्यावर म्हणजे कॉलेजचा, याच्यावरून मी म्हणजे आत्ताच्या युवा पिढीला मी एकच सांगू इच्छितो, म्हणजे तुमच्या पुढे संकट येतीलच, म्हणजे तुम्हाला घरून प्रोत्साहन मिळणार नाही, कदाचित मिळेल, कदाचित काय पण म्हणजे तुम्ही काय करत असताना, अभ्यास करत असताना वगैरे अनेक संकट येतील, पण ते संकटांना घाबरून म्हणजे तिथं थांबू नका, चालत राहा. म्हणजे कोणतंही संकट आलं तरी त्यांना संकटावरती मार्ग काढणं हे आपलं कर्तव्य आहे आणि काढत राहायचं.